कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा ग्रामपंचायत हद्दीत गेल्या तीन ते चार दिवसांपासून रात्रीच्या सुमारास संशयास्पद ड्रोन उडत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय काही नागरिकांनी यावेळी ड्रोन हे घराच्या वरून आणि किचनच्या खिडकीजवळून गिरक्या घेत असल्याचं दिसून आल्याचं सांगितलं यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे या प्रकाराची माहिती मिळताच कोपरगाव पोलीस प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी परिसराची पाहणी करून नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय पोलिसांनी नागरिकांना आधार देत सदर घटनेचा सखोल तपास करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासनही देखील या प्रकारामागील सत्य समोर आणावे आणि परिसरात सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे आम्ही जेवर पाठोचा भागात बाग, राहतो आधी ग्रामपंचायत आद तर आमच्या गल्लीत म्हणजे पंधरावीस घर आहे तर साडेसात ते साडेआठ नऊच्या दरम्यान ड्रोन कॅमेरा फिरतोय त्याचा रेड आणि हिरवा कलर आहे आणि तो गच्चीवर असे दरवाज्याजवळ खिडक्यांजवळ येऊन पाहणी करतोय आणि कारवाई केली पाहिजे त्याच्यावर अशी आमची इच्छा आहे आमच्या जोरपाटोरा ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामपंचायत रोडच्या लगत गेले चार दिवसापासून लक्ष्मीपूजनाच्या दिवसापासून साडेसात ते साडेनऊ या दरम्यान एक ड्रोन कायमस्वरूपी फिरताना दिसतोय आजूबाजूला शहरात घडलेल्या घटनांचा मागोवा घेता आमच्याकडेही नागरिक भयभीत झाले आहे तरी सर्वांनी सहकार्य पोलिस आणि नि, सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करून जागरूकता पाळावी आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लवकर लावा आज बघितलं ला आता टायमिंग बिविंग काय माहित नाही आम्ही बाहेर उभं होतो त्याचं मग मुलं म्हणते हे काय आलं काय आलं तेवढं बघितलं त्यांच्या इकडं टावर वर इकडं तिकडं ते यवस्थाना आम्ही बघितलं इथं दोन दिवस आहे ना सकाळी संध्याकाळी साडेसात वाजता आणि साडेसातला एक चक्कर ड्रोनचा होतो परत साडेआठ ला होतो आता दहा वाजता पण चालू झाला म्हणजे दोन तीन ड्रोन राहतात इकट्ठी आणि ते समोर गवळी म्हणून त्यांनी रात्री साडे दहा वाजता पण पाहिलं आणि भीतीचं वातावरण आहे रोज काय मागणी मागणी हीच एका बाबा परिषदेने लक्ष द्यावा आणि तत्काळ त्याचा काय आहे ते, ते मार्गेला लावा त्यांनी आणि सगळे जास्त करून लेडीज राहतात इथं जेंट्स का जास्त घर राहत नाही त्या हिशोबाने फक्त शासनाला तीच विनंती फक्त का लवकर लवकर मार्ग काय काहीतरी आहे आमची ती पूर्ण करावी त्यांनी त्याला काहीतरी मार्ग काढावा त्यांनी माझं गाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव